नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून श्रीराम सुपर टॉप गहू व्हरायटी वाणांबद्दल संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. जरी तुम्ही अजूनही आमच्या शेतकरी मित्र चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला पुढे जाऊया. गहू पेरणी झाल्यापासून काढणीपर्यंत किती वेळ लागणार आहे, त्याचबरोबर त्याला किती प्रमाणात पाणी द्यावे लागेल, त्याचबरोबर एकरात किती क्विंटलपर्यंत उत्पादन निघू शकेल, या संदर्भात संपूर्ण सखोल माहिती आपण बघणार आहोत. व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग होणार आहे, संपूर्ण बघावा जेणेकरून आपल्याला संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओद्वारे समजेल. मित्रांनो, गहू बियाणांमध्ये श्रीराम सुपर ही अत्यंत प्रचलित असणारी कंपनी आहे. त्यामध्ये श्रीराम सुपर 1 SR 14 ही चांगली प्रचलित असणारी जात आहे. या वाहनातून उत्पादन हे खूप जास्त प्रमाणात बघायला मिळते. या जातीचा लागवडीचा विचार केला तर नोव्हेंबर महिन्यात तुम्ही या जातीची लागवड सहज करू शकता. तसेच या जातीची गव्हाची लागवड ही लेट करूनही सरासरीपेक्षा जास्त उत्पादन घेऊ शकतो. हा गहू जास्त वाढत नाही, मध्यम उंची असल्याने तो जास्त पडत नाही, म्हणून उत्पादन चांगले निघते. या व्हरायटीची पेरणी झाल्यापासून सुमारे 120 ते 130 दिवसांत काढणीस तयार होते. तर याचे एकरी उत्पादन सरासरी 30 ते 32 क्विंटलपर्यंत असते. त्यानंतर खूप महत्त्वाचे म्हणजे पाणी किती लागते. ते जमिनीच्या प्रकारानुसार भारी जमीन असेल तर त्या ठिकाणी 5 ते 6 वेळा पाणी द्यावे लागते. मित्रांनो, त्यानंतरची जात आहे श्रीराम सुपर 303. ही व्हरायटी आहे, ही पण खूप प्रचलित अशी जात आहे. मार्केटमध्ये ही जात खूप चालते. या जातीचे उत्पादन चांगले असून त्याचबरोबर खाण्यासाठी पण चांगली जात मानली जाते. शेतकरी या वाणांची लागवड खूप मोठ्या प्रमाणावर करून उत्पादन जास्त मिळवतात. या जातीची पेरणी झाल्यापासून 125 ते 130 दिवसांत काढणीस तयार होते. त्याचबरोबर श्रीराम सुपर 303 या जातीचा विचार केला तर त्याची उंची सुमारे 90 ते 100 सेंटीमीटर असते. या श्रीराम सुपर 303चा विचार केला तर उत्पादन हे सुमारे एकरी 26 ते 28 क्विंटलपर्यंत निघू शकते. त्याचबरोबर श्रीराम सुपर या कंपनीची तिसरी आणि महत्त्वाची व्हरायटी आहे ती म्हणजे श्रीराम सुपर 111. ही पण खूप प्रचलित असणारी जात असून उत्पादन क्षमता तितकीच चांगली आहे. खाण्यासाठी चपाती ही मऊ लुसलुसीत बनते, त्यामुळे याला पण खूप मार्केटमध्ये मागणी आहे. सुमारे पेरणी झाल्यापासून 125 ते 130 दिवसांत ही जात काढणीस तयार होते. या पण जातीचा पाणी जेमतेम म्हणजेच 5 ते 6 वेळा पाणी द्यावे लागते. त्यानंतर गहू पूर्णपणे पक्व होतो. मित्रांनो, श्रीराम सुपर 111 या जातीचा उत्पादनाचा विचार केला तर साधारणपणे 26 ते 28 क्विंटलपर्यंत एकरी उत्पादन मिळू शकते.
त्यानंतरची पुढची खूप प्रचलित अशी व्हरायटी आहे ती म्हणजे श्रीराम सुपर 5 SR 05. ही पण तितकीच प्रचलित अशी जात मानली जाते. ही पण खाण्यासाठी चांगली आणि उत्पादन क्षमतेसाठी तितकीच भारी आहे. साधारणपणे उत्पादनाचा विचार केला तर सुमारे 25 ते 30 क्विंटलपर्यंत एकरी उत्पादन मिळू शकते. त्यानंतरची जात आहे श्रीराम सुपर 3 SR 72. ही पण खूप अशी प्रचलित असणारी जात आहे. ही पण उत्पादन क्षमता जास्त असणारी जात असून खाण्यासाठी पण योग्य मानली जाते. या जातीचे सरासरी एकरी उत्पादन सुमारे 24 ते 28 क्विंटलपर्यंत उत्पादन निघते. या जातीची लागवड झाल्यापासून 130 दिवसांत काढणीस तयार होते. या जातीची लागवड शेतकरी मोठ्या प्रमाणावर करतात आणि त्यातून भरघोस असे उत्पादन घेतात. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून गहू पिकातील 5 जातींच्या महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिली. तर आशा करतो की तुम्हाला माहिती आवडली असेल. तर अजूनही आमच्या शेतकरी मित्र चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.